नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आहोत आपल्या ड्रॅगन फ्रूटच्या प्लॉटमध्ये. काही दिवसापूर्वी आपण मिश्र जो आपला पद्धतीचा प्रयोग आहे खजूर आणि ड्रॅगन फ्रूट पेरूचा, त्याच्यामध्ये पॉवर टिलरच्या सहाय्याने कशा पद्धतीनं आपण मशागत करू शकतो याचा व्हिडिओ आपण टाकला होता. आज आपण जो आपला सेपरेट ड्रॅगन फ्रूटचा जो प्लॉट आहे यामध्ये आहोत आणि आता ड्रॅगन फ्रूटचा सीझन संपलेला आहे. फळांचे हार्वेस्टिंग वगैरे झालेले आहे. ऑक्टोबर महिना चालू आहे, नोव्हेंबर महिना चालू आहे. आणि आता जर पाहिलं आपण तर या ठिकाणी हे जे ड्रॅगन फ्रूटला आपण जे बेड बनवलेले होते ते थोडेसे काय झालेले आहेत, उथळ झालेले आहेत. पावसामुळं ही माती सगळी खाली आलेली आहे. आणि यामध्ये जर आपण गवत जर पाहिलं, तण जर पाहिलं तर हे भरपूर प्रमाणामध्ये झालेलं आहे आणि या रानाची स्वच्छता होणं गरजेचं आहे. त्याचबरोबर त्याची मशागत होऊन आता आपल्याला झाडांना भर वगैरे लावणं आणि आपल्याला काही खतांचा डोस भरायचा आहे, त्यासाठी आपण आज पुन्हा एकदा पॉवर टिलरच्या माध्यमातून यामध्ये बेडची बांधणी करणार आहोत. आपल्या सहज फरक असा लक्षात येईल. मी आता हा जो भाग बनवतोय हा जो आहे हा पॉवर टिलरच्या वापराच्या अगोदरचा आहे. आपण मशागतीस सुरुवात केलेली आहे आणि जर या ठिकाणी पाहिलं तर खूपच तण आहे. त्याचबरोबर जर बेडचा जर विचार केला आपण तर बेडसुद्धा असे माती पूर्ण खाली घसरलेली आहे आणि मग याला पाणी व्यवस्थापन व्यवस्थित व्हावं, त्याचबरोबर खताचा मात्रा व्यवस्थित त्याच त्याचपर्यंत पोहोचावी, यासाठी आपण आज बेड बनवण्याचं काम करत आहोत. पहा, ही पूर्वीची परिस्थिती तुम्हाला दाखवतोय आणि आता त्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला सांगितलं होतं की जो काही खर्च आहे, आता मला याच्यात नुसता तणनाशकाचा स्प्रे घ्यायचा म्हटलं तरी एक तीन ते चार हजार रुपये लागतील आणि एक हजार दोन दोन एक हजारामध्ये माझ्या याच्यामध्ये बेड बनवून तयार होतील. म्हणजे कमी खर्चामध्ये इथं पुन्हा आपल्याला आपलं काम तर होणारच आहे, मशागतीचं काम होणार आहे, त्याचबरोबर तणाचं व्यवस्थापन पण होणार आहे. मी ते पण कशा पद्धतीने होईल ते पण आपल्याला दाखवतो. पण ही जी पूर्वीची परिस्थिती आहे, पहा बागेमध्ये जर पाहिलं तर अशा पद्धतीने आहे. या ठिकाणी आपण पूर्वी जे खत वगैरे भरलेलं होतं ते सुद्धा पावसामुळं थोडं खाली घसरलेलं आहे, शेणखत वगैरे, आणि आपल्याला आता पुन्हा त्याला खत द्यायचं आहे. तर साईडनं जर माती पडली तर या ही जी बाहेरची बाजू आहे बेडची, हा या ठिकाणी जर माती लागली तर पाणी मध्येच राहील आणि खत पण मध्येच राहील, ते प्रॉपर झाडांना मिळेल, ते वाहून वगैरे जाणार नाही. आणि त्यामुळं आपण आज पॉवर टिलरच्या साहाय्यानं मातीची भर लावण्याचं काम करत आहोत. पहा, आणि भर लावून झाल्यानंतर काय परिस्थिती नेमकी दिसते ते पण आता आपण पाहू. ही पूर्ण बागेतली परिस्थिती आहे, अशा पद्धतीचं म्हणजे सध्याची बाग आहे. आणि पॉवर टिलरच्या वापरानंतर नेमकं काय होतंय, पैशाची कशी बचत होते आपली, ते पण आपल्या लक्षात येईल. या ठिकाणी मिरची लावलेली आहे आपण मध्ये, छान पद्धतीनं एकदम खतं वगैरे तिला मिळाल्यामुळं चांगली आहे. आणि ड्रॅगनमध्ये अशा पद्धतीनं आपलं मशागतीचं काम सुरू आहे. हे जर बेड पाहिले तर बेड लक्षात येतील. ड्रॅगन फ्रूटला बेड बनवताना उंच जास्त बनवू नका, पसरट बेड जास्तीचे बनवा. रुंदी ज्याची जास्त असेल, उंचीची जास्त गरज नाही आहे. रुंद बनवल्यामुळं आपण जे काही खतं वगैरे त्याला देऊ, शेणखत वगैरे किंवा कोंबडी खत असेल, ते जागच्या जागेवर तिथंच राहील. आणि आपण जर उंची जास्त बनवली तर पाणी त्याचं खाली वगळत राहतं, खाली येईल पाणी. त्यामुळं शक्यतो बेड जे आहेत ते असे पसरट बनवा. हे पहा, इथं तुम्हाला दिसत असतील, अशा पद्धतीचेच बेड बनवायचे आहेत आपल्याला. पहा, आता आपण पॉवर टिलरच्या साहाय्याने माती या ठिकाणी लावत आहोत. ती नेमकी कशी लागली जाते पहा. म्हणजे पूर्वीचा बेड पाहिला तर तुमच्या लक्षात येईल तो उथळ झालाय आणि त्याच्यावरून पाणी सहज खाली येऊ शकतं. तर आपण त्याला भर म्हणून ही माती लाव लावत आहोत. आणि शेतीमध्ये अतिशय उपयुक्त असे हे यंत्र आहेत, पॉवर powertiller वगैरे. म्हणजे कमी जागेमध्ये आपल्याला मशागत करणं त्याच्यामुळं शक्य होत आहे. पहा, म्हणजे जुने बेड पहा, मुद्दाम आपल्याला हा जुना बेड दाखवत आहे आणि हे आता पॉवर टिलरच्या वापराने.
पहा, मशागतीनंतर इतका फरक पडत आहे, म्हणजे एकदम प्रॉपर बेड. आणखी आपल्याला डबल दुसऱ्यांदा आपण याला माती लावणार आहोत, त्यावेळेस तर हे एकदमच छान असे बेड तयार होतील. या ठिकाणी एक बाजू आपली तयार झाली आहे बेडची आणि ही दुसरी बाजू पहा, म्हणजे मशागतीचा इतका फरक पडत आहे, एकदम प्रॉपर असे बेड पडून झाडांच्या वाढीसाठी हे उपयुक्त राहील. पहा, आता या ठिकाणी दोनही बाजूचे बेड बनवून झालेले आहेत. एकदम छान असं हे बेड दिसत आहे. पहा, म्हणजे तण तर बिलकुल राहिलंच नाही. गवत जे होतं ते पूर्ण गवताचा नायनाट झालेला आहे. मी तुम्हाला पूर्वीचा पण भाग टाकलेला आहे आणि त्याच्यामध्ये पहा किती गवत वगैरे होतं आणि या मशागतीनंतर या ठिकाणी काहीच राहिलेलं नाही. शेती काम करत असताना स्वतःही काही अनुभव घेणं गरजेचं असतं आणि असाच एक वेगळा अनुभव powertiller चालवण्याचा मशागतीच्या वेळेस घेतला. खरोखरच हा एक वेगळा अनुभव होता. स्वतः काम करणं हा एक वेगळाच आनंद. आणि आपल्या शेतीमध्ये जर आपल्याला पैशांची बचत करायची असेल, ड्रॅगनच्या बागेत वगैरे पॉवर टिलरचा वापर अतिशय उपयुक्त ठरत आहे. आणि मी पूर्वीचा दाखवलेला व्हिडिओ आणि हा जो मशागतीनंतर जो फरक पडत आहे यामध्ये नक्कीच आपली पैशांची बचत होईल आणि वेळेचीही बचत होईल. सर्वांनी या पद्धतीचा जर अवलंब केला तर आपली मशागत वेळेत पूर्ण होऊन पैशांची बचत होईल. फरक आपल्याला स्पष्ट दिसत आहे. सर्वांना धन्यवाद.